Suryavanshi kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवलेले आहेत आषाढामध्ये बनवतात त्या कापण्या, गव्हाच्या कापण्या. तर आपण बघू शकतो छान अशा पोकळ अशा मऊ कडक न होता छान अशा कापण्या तयार आहेत. तर आज आपण बनवणार आहे कापण्या, ज्या की आषाढ महिन्यात बनवल्या जातात. त्यासाठी आपण इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता तो गूळ एका पातेल्यामध्ये ओतून घ्यायचा. आता यामध्ये याच वाटीने एक वाटी पाणी ओतून घ्यायचं. जेवढा गूळ असेल तेवढं पाणी ओतून घ्यायचं आणि आता हे आपण गॅसवर ठेवणार आहोत. आता हा गूळ आपण विरघळेपर्यंत थोडं थोडं हलवून घ्यायचं. पूर्ण उकळी पण आणायची नाही किंवा पाक वगैरे काय करायचं नाही, फक्त गूळ विरघळेपर्यंत गॅसवरती ठेवायचं. आता हा आपला गूळ पूर्णपणे विरघळला आहे. तर आता हे मिश्रण आपण थंड करून घ्यायचं. आता मी ते एक भांडं घेतले, त्यावरती एक गाळणी घेतले. जे आपण गुळाचं पाणी आहे ते आपण गाळून घ्यायचं, कारण की गुळामध्ये खूप कचरा वगैरे असतो, त्यामुळे ते पहिला गाळून घेऊया. आता मी ते एक परात घेतले, त्यामध्ये मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतले, ते चाळून चाळून घ्यायचं कोणतेही जिन्नस घेताना. त्यानंतर एक छोटी वाटी सपाट वाटी बेसनचं पीठ घेतले. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. थोडं मीठ टाकायचं म्हणजे गोड जी वस्तू आपण करतो ती एकदम चविष्ट होते. आता इथे चिमटभर मी मीठ टाकून घेते. आता आपण जे गुळाचं पाणी आहे केलेलं ते थोडं थोडं यामध्ये मिक्स करून मळून घ्यायचं. जर तुम्हाला जर वाटलं की पाणी कमी पडते तर वरून तुम्ही एक्स्ट्रा पाणी घेऊन मळू शकता.
आता इथे आपण बघू शकतो बरोबर मला मी जेवढं पाणी केलं होतं तेवढं बरोबर अचूक मापाने इथे पाणी आपल्याला लागलेलं आहे. आता हे सगळं आपण एकसारखं मळून घेऊया. आता आपला हा गोळा मळून झालेला आहे. आता हा आपण पाच मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. जास्त वेळ झाकून ठेवायचं नाही, थोडं पाच मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देऊया. पाच मिनिट झालेले आहे. आपण हे पीठ थोडंसं मरडून घेऊया. छान असं आपलं पीठ भिजलेलं आहे. आणि याचे छोटे छोटे आपण चपाती करतो त्या साईजचे गोळे करून घेऊया. तर मी या साईजचा एक गो छोटा गोळा करून घेतलेला आहे. आता हे आपण सगळ्या पिठाचे एवढे छोटे छोटे गोळे करून लाटून घेऊयात. आता मी ते पोळपाट घेतलं, त्यावरती गोळा ठेवायचा आणि असं लाटून घेऊया. याला पीठ वगैरे तेल वगैरे काही लावायचं नाही, कारण की आपलं पीठ छानपैकी असं भिजलेलं पण आहे की त्याला काही चिटकत पण नाही आणि पीठ लावायची गरजही नाही. जर तुम्हाला जर कुरकुरीत पाहिजे असेल तर एकदम पातळ लाटायचं, जर मऊ अशा पाहिजे असेल तर जाड लाटायचं, म्हणजे जास्तही जाड नाही जास्तही पातळ नाही, अशा लाटून आपण करूया. आता यावरती थोडी खसखस लावून घ्यायची. आणि ह्याच्यावरती थोडंसं आता लाटण्याने फिरवून घ्यायचं, म्हणजे ते खसखस अशी चिटकून बसेल त्याला. आणि पलटी करून मागच्या साईडनं पण खसखस लावून घेऊया. तर हे पण लाटण्याला असं दाबून घ्यायचं.
आपण लाटून घेते तोपर्यंत गॅसवरती तेल करण्यासाठी ठेवायचं, म्हणजे लाटलं की लगेच तळता येईल आपल्याला. आता आपली लाटून बी लाटून तयार आहे. आता मी बघू शकता तुम्ही या साईजची लाटून लाटून घेतलेली आहे. तशी ठेवून त्याच्या कडा कट करून घ्यायच्या. कडा ठेवला तरी चालते, त्याचं काही नाही. आपल्याला जसा आकार पाहिजे त्या आकाराचं आपण कापण्या करून घेऊया. आता मी या साईजचे असे स्ट्रेट लाईन मारून घेऊया. आणि अशा कापण्या अशा तिरक्या आकाराच्या असतात, तर आपण असे तिरका आकार करून घेऊया. ठीक आहे, आता आपले कापून झालेले आहेत. छान आपल्या आपल्या कापण्या साईजनी पण जास्त जाळी नाही, जास्त पातळही नाही. आता आपण ह्या तळून घेऊया. आता इथं मी तेल कढाई ठेवलं होतं, त्यामध्ये आपल्या ह्या कापण्या सोडून घेऊया. आणि एकदम म मीडियम गॅसवरती ह्या कापण्या आपण फ्राय करून घ्यायच्या. हे बघा किती छान अशा फुगून आपापल्याच असं पलटी होत आहेत. जरा तांबूस रंग येईपर्यंत यांना तळून घ्यायच्या.
बघू शकता छान अशी टम्म अशी फुगलेली आपली कापणी आहे. आता कापणी आपल्या अशा लालसर अशा तळून झालेल्या आहेत का त्या आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असा त्यांना कलर आलेला आहे आणि एकदम छान अशा टम्म अशा फुगलेल्या आहेत, ज्या की कठीण लागत नाहीत.
आता अशा तऱ्हेने आपल्या कापण्या झालेल्या आहेत, छान अशा टम्म फुगलेल्या पण आहेत.